निवडणुकांच्या आचारसंहिता लागू करून दिवंगत निवडणूक आयुक्त टी एन शेषण यांनी भारतीय लोकशाहीला उन्नत लोकशाहीमध्ये रूपांतरित केलं आणि देशभर निर्भय निवडणुका घेतल्या म्हणून पीपल्स हेल्पलाईन आणि भारतीय जनसंसदेनं नगरच्या होतात्मा स्मारकामध्ये दिवंगत निवडणूक आयुक्त टी एन शेषण यांना भारतीय लोकशाही रत्न असे राष्ट्रीय मानवंदना दिली त्याच वेळेला सध्याच्या निवडणूक आयोगानं आचारसंहितेच्या नावावर संपूर्ण महाराष्ट्रात अनागोंदी सुरू ठेवली आहे हजारो लोकांना जिल्ह्याबाहेर काढले खोटे खटले भरले त्याच वेळेला पुढाऱ्यांच्या बॅगा तपासण्याचं नाटक सुरू ठेवलं परंतु मतदारांपर्यंत ते हजार रक्कम मतामागे वाटली जाते आणि हजारोंच्या संख्येने लोकांच्या खणावळी चालू आहेत याकडे त्या आयोगाचं दुर्लक्ष आहे म्हणून सध्याच्या निवडणूक आयोगाला पगार हमी पांढरा मका त्या म्हणून या संघटनांनी जाहीर रीतीने घोषित केलंय पगार हमी म्हणजे फक्त पगाराचे धनी आणि कामाच्या नावानं बोंबाबोंब पांढरा मकात्या, हाँ शब्द मकात्या हा शब्द पांढरा हत्ती यापासून तयार झाला मकात्या म्हणजे मला काय त्याचे होईल ते होऊ द्या यातून तयार झालेला आहे एकंदरीत सध्याचा निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांच्या आहे त्याचा निषेध म्हणून या आयोगाला पगार हमी पांढरा मकात्या घोषित करण्यात आला आहे आणि भारतीय पुढाकाराने आज या नगरच्या हुतात्मा स्मारकामध्ये दिवंगत निवडणूक आयुक्त भारताचे निवडणूक आयुक्त टी एन शेशन यांना भारतीय लोकशाही रत्न म्हणून आम्ही मानवंदनं दिलेली आहे राष्ट्रीय मानवंदनं दिलेली आहे आपण आपल्याला माहीत आहे की टी एन शेषन हे निवडणूक आयुक्त होण्याच्या अगोदर आयुक्त होण्याच्या अगोदर बिहारमध्ये मोठ्या प्रमाणे मतपेट्या पळवल्या जायच्या कोणाच्या नावावर कोणी मतदान करायचं आणि सगळ्या काही गडबडी व्हायच्या त्याच्यामधून खासदार आमदार सहजासहजी निवडून यायच्या ज्याच्याकडे पैसा होता ज्याच्याकडे मसल पॉवर होती त्यांचा आमदार खासदार मागच्या दाराने नक्की होणं त्यावेळेला शक्य होतं पण भारतामध्ये आचारसंहिता लागू केली निवडणूक आचारसंहिता लागू केली आणि फार मोठं नियंत्रण आलं कायद्याचं राज्य खऱ्या अर्थाने लोकशाही प्रक्रियेमध्ये आलं आणि म्हणून या ठिकाणी शशन साहेबांचा सन्मान देशातील तमाम जनतेच्या वतीने एकशे चाळीस कोटी लोकांच्या वतीने आपण या ठिकाणी केलेलं आहे कुठंतरी काहीतरी हेलिकॉप्टरमध्ये कुठल्या तरी, तरी, तरी पुढाऱ्यांच्या बॅगा तपासायच्या खोटं नाटक काहीतरी शूटिंग करायचं का रेल्वे स्टेशनवर जायचं चा, रिक्षा चालक रिक्षावाले जे आहेत त्यांची खिशे तपासायचे येणारे रेल्वेमधून उतरणारे जे गरीब मजूर आहेत त्यांची खिशे तपासायचे आमच्यासारख्या लोकांविरुद्ध कुठेतरी खोडे खोटे खटले बांध दाखल करायचे अनेक लोकांना जिल्ह्याच्या बाहेर काढायचं हे आजचं जे निवडणूक आयोग आहे त्यांचा हा सगळा काही लबाडीचा धंदा चालू आहे सध्याचे सत्ता सत्ताधी जे आहे त्यांच्या ताटाखालचं मांजर सध्याचं निवडणूक आयोग झालेला आहे आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की आज तीन हजार ते पाच हजाराच्या भावाने मतं खरेदी केले जातात हजारोच्या संख्येने लोक पंक्ती बसतात जेवणावळी चालू आहेत हे निवडणूक आयोगाला दिसत नाही का हे निवडणूक आयोगाला दिसत नाही का ज्या ठिकाणी रांगोळ्या कुठंतरी मेहंदी याच्यावर खर्च केला जातो कोट्यवधी रुपये खर्च केले जातात हे दिसत नाही का म्हणून निवडणूक आयोग जे आहे हे टाळा वाज वाजवणारा आयोग आहे आणि म्हणून या सध्याच्या निवडणूक आयोगाला हे पगार हमीवरचा पांढऱ्या त्या म्हणून आम्ही या ठिकाणी घोषित केलेलं आहे पांढरा म्हणजे पांढरा हत्ती आणि मका त्या म्हणजे होईल होऊ दे मला काय त्याच अशी परिस्थिती आज या देशामध्ये निवडणूक आयोगाची झालेली आहे म्हणून या देशातील लोकशाहीला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि ज्या आज देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आज आपण जी परिस्थिती बघतो आहोत की जे सत्ता पेंढारी आहेत सत्ता पेंढाऱ्यांनी मसल पॉवरच्या मदतीने ताबेमारी करून आणि या देशामध्ये इथं महाराष्ट्रामध्ये आमदार निवडण्याचा जो घाट गाठलेला आहे याच्यामधून फक्त एकच गोष्ट आहे ती म्हणजे काय कुबेरशाही महाराष्ट्रामध्ये येते आणि याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी शेषन साहेबांना सन्मान केलेला आहे महात्मा गांधीजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार त्यांच्या प्रतिमेला हार दाखल करून आम्ही हुतात्मा स्मारकावर फुलं वाहिलेले आहेत आणि या लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आम्ही जीवाच्या आकांताने लढत आहोत लोकांनी आम्हाला साथ दिली पाहिजे म्हणून ढबू मका त्या ओळखा शेजाऱ्याला कळवा सत्ता पेंडारी ओळखा शेजाऱ्याला कळवा जय शिवाजी जय चुकावा धन्यवाद